नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक Healthy Breakfastrecipe. नाश्त्याला रोज काय करायचं हा प्रत्येक माझ्या मैत्रिणीला प्रश्न पडत असेल, तर आज मी तुमचा प्रश्न असाच सोडवणार आहे, ते एका Healthy रेसिपीपासून. तर आज आपण बघणार आहोत पौष्टिक नाचणीचं थालीपीठ. नाचणीचं पीठ तर सगळ्यांकडेच असतं, तर याच पिठापासून आज आपण एकदम Healthy थालीपीठ बनवणार आहोत. हे वेट लॉससाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. शिवाय ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. आणि लहान मुलांना सुद्धा हे तुम्ही नक्की आवर्जून देऊ शकता, कारण यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर आहे, शिवाय व्हिटॅमिन डीचं प्रमाण भरपूर आहे. तर याच नाचणीच्या थालीपीठाची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत अत्यंत Healthy नाश्ता. रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रत्येक माझ्या मैत्रिणीला प्रश्न पडत असेल, तर त्यासाठी आज मी अत्यंत Healthy रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही ही डाएटसाठी सुद्धा वापरू शकता, वेट लॉस करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. लहान मुलांना तर हे नक्कीच द्या. ती आहे पौष्टिक नाचणीचं थालीपीठ. नाचणीमध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं. हे शरीरासाठी आपल्याला अत्यंत चांगलं आहे. हे कोलेस्टेरॉल कमी करण्यास सुद्धा मदत करतं. शिवाय ज्यांना डायबिटीस आहे त्यांचीसुद्धा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राखण्यास मदत करतं. तर आज आपण असंच पौष्टिक नाचणीचं थालीपीठ बघणार आहोत. अगदी सोपं आहे, झटपट होतं. नाचणीचं पीठ तर आपल्याकडे असतंच. तर ह्यासाठी मी इथे घेतलं आहे 1 कप नाचणीचं पीठ. तर आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक परात घेतली आहे, यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप नाचणीचं पीठ. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक लहान कांदा बारीक चिरलेला. यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली. इथे मी मिरची आणि तिखट हे दोन्ही वापरले आहे, याने चव खूप छान येते. पण तुम्हाला दोघांपैकी एक जर कुठलं घ्यायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. 1 टेबलस्पून जिरं, 1/4 कप तांदूळाचं पीठ. इथे तांदूळाचं पीठ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण तांदूळाच्या पिठामुळे या थालीपीठाला चांगला असा कुरकुरीतपणा येतो. आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी कोथिंबीर ही थोडी जास्त घेतली आहे. इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कुठल्याही भाज्या या बारीक चिरून यामध्ये घालू शकता, किंवा मेथी, पालक जी मुलं भाज्या खात नाहीत ते तुम्ही घालू शकता. तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त नाही. थालपीठासाठी जनरली थोडंसं मऊ भिजवतात, म्हणजे थालपीठ व्यवस्थित थापता येतं. नाचणी ही आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. खरंच नाचणीचं सेवन हे केलं पाहिजे. थोडंसं पाणी मला अजून लागणार आहे. तर आपलं इथे आता मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे 5 ते 10 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित सगळे मुरले जातील आणि मग याचं थालपीठ लावायला घ्यायचं आहे. तर आता आपण एक 5 ते 10 मिनटं असंच ठेवूया. तर आता आपली इथे 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे काढूया. हे बघा, आपलं पीठसुद्धा छान असं मऊसूत झालं आहे. आपल्याला साधारणतः एवढंच मऊ करायचं आहे. हे भिजवताना मला साधारणतः अर्धा कप पाणी, अर्धा ते पाऊण कप पाणी लागलं आहे. तुम्हाला कदाचित कमी पण लागू शकतं किंवा जास्तही लागू शकतं. प्रत्येक पिठावर अवलंबून असतं. कधी कधी पीठ हे पाणी जास्त शोषून घेतं किंवा कधी कधी कमी शोषून घेतं. तर मला इथे साधारणतः पाऊण कप पाणी हे लागलेलं आहे. तर आता आपलं परफेक्ट पीठ इथे मऊ तयार झालेलं आहे. यापेक्षा जर जास्त मऊ झालं तर थालपीठ नीट थापता येणार नाही, ते चिकटून बसेल. तर आता आपण थालपीठ हे थापायला सुरुवात करूया. मी एकीकडे तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. इथे माझ्याकडे एक केळीचं अर्ध पान हे सुकलेलं होतं, ते मी इथे थालपीठ थापण्यासाठी वापरते. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही प्लास्टिकचा कागद वापरू शकता किंवा दुधाची पिशवी वापरू शकता किंवा असं मलमलचं कापड असं सॉफ्ट जे असेल ते तुम्ही वापरू शकता किंवा एखादा पंचा स्वच्छ धुतलेला वापरू शकता किंवा फुलपुडीचं जे पान असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे हे केळीचं पान एक सुकलेलं होतं, तर मी विचार केला ते फेकून देण्यापेक्षा आपण इथे थालपीठ थापण्यासाठी नक्कीच वापरू शकतो. तर हे पान मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. तर आता मी इथे एक गोळा घेणार आहे. तुम्हाला कितपत थालपीठ हवं आहे त्या हिशोबाने करायचं आहे, पण थालपीठ हे जनरली जास्त मोठंही नसतं आणि भरपूर लहानही नसतं. तर इथे मी एक गोळा असा छान करून घेतलेला आहे. हे बघा, आपल्याला इथे थोडंसं तेल टाकायचं आहे. हे व्यवस्थित असं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि आपण जो हा गोळा तयार केला आहे हा यावर ठेवायचा आहे. हलक्या हाताने हे दाबायचं आहे. थालपीठ हे जनरली थापूनच करतात, म्हणूनच तर त्याला थालीपीठ असं म्हटलं जातं. हे बघा, आपलं व्यवस्थित असं थापून झालेलं आहे. आपल्याला फार जाड नाही करायचं आहे आणि भरपूर अगदी पातळही नाही करायचं आहे.
तुम्हाला दाखवते मी. हे बघा, साधारणतः एवढीच जाडी असली पाहिजे, ह्यापेक्षा जास्तही जाड नको, नाही तर ते खूप जाड जाड लागेल आणि नीट शिजणार नाही. आणि अगदी ह्यापेक्षा पातळही नको, नाही तर ते तुटू शकतं आणि चिकटू शकतं. हे बघा, आपलं इथे थापून झालेलं आहे. मध्यभागी असा एक गोल करायचा आहे. हा यासाठी करतात की थालीपीठ हे आतून सुद्धा व्यवस्थित शिजलं जावं. एक करतात किंवा असे चार सुद्धा करतात, मी ते एकच करते. तर आपला तवा सुद्धा तापलेला आहे, आपण थालीपीठ हे तव्यावर टाकून घेऊया. तर आता आपण हे जे थालीपीठ आहे हे तव्यावरती टाकून घेणार आहोत. अलगदपणे हे कागद काढायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला. छान असं आपल्याला थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठ खूपच पौष्टिक आहे, खरंच तुम्ही हे नक्की करा. यात तुम्ही भाज्या पण आपल्या आवडीनुसार घालू शकता, मेथी पालकसुद्धा घालू शकता, म्हणजे जास्त अजून पौष्टिक होईल. आता माझ्याकडे नव्हतं काही म्हणून मी घातलं नाही आहे, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच घाला, त्याने अजून जास्त पौष्टिक होईल. जर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देणार असाल तर अशी छोटी छोटी थालीपीठं लावा, म्हणजे ते मुलांना पण छान दिसतं. मुलांना असं एकदम मोठं थालीपीठ डब्यात दिलं तर मुलं अजिबात खात नाहीत. अशी छोटी छोटी थालीपीठं लावून सुद्धा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर आता आपली ही बाजू खालची झालेली आहे, आपण आता ही बाजू पलटून घेऊया 1-2 मिनिटांनंतर. हे बघा किती मस्त झालंय थालीपीठ, बघताय तुम्ही, रंगसुद्धा खूप छान आलाय. खूप पौष्टिक आहे हे, यामध्ये फायबरचं प्रमाण चांगलं आहे, शिवाय व्हिटॅमिन डी आहे. आजकाल बऱ्याच जणांमध्ये डेफिशियन्सी निर्माण होते, कारण हे बदललेलं वातावरण, शिवाय आपलं बदललेलं खाणं, आपण आजकाल जंक फूड भरपूर खातो, त्यामुळे आपलं वेट वाढतं. तर ते कमी करण्यासाठी हे थालीपीठ अत्यंत फायदेशीर आहे. शिवाय ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी तर खूपच उत्तम आहे. डायबिटीस आपला कंट्रोलमध्ये राहतो, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणास येते, कोलेस्टेरॉलसुद्धा वाढत नाही, कंट्रोल होतं. छान असं खरपूस सगळीकडनं भाजलं गेलं पाहिजे. तर आता आपलं हे थालीपीठ झालेलं आहे का बघूया. हे बघा, वरची बाजूसुद्धा चांगली शेकली गेली आहे. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. हे बघा, आपण इथे डिशमध्ये काढलेलं आहे. बघताय तुम्ही किती मस्त झालंय थालीपीठ, रंगही खूप छान आलाय. तर आता आपण अशीच बाकीची थालीपीठं सुद्धा करून घेऊया. आपली इथे थालीपीठं तयार झालेली आहेत. इथे मी दोनच थालीपीठं केलेली आहेत. आपण जे प्रमाण घेतलं यामध्ये साधारणतः 4 थालीपीठं तयार होतात, पण मी आत्ता सध्या दोनच केलेत. तुम्हाला मी जवळून दाखवते किती मस्त झालंय थालीपीठ.
हे बघा किती छान रंग आलेला आहे आणि खूप छान आहे, अगदी पौष्टिक आहे, अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. खरंच हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे थालीपीठ तुम्ही फोडणीच्या मिरचीबरोबर, दह्याबरोबर, लोण्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. पण जे वेट लॉस करत असतील त्यांनी लोणचं किंवा फोडणीची मिरची किंवा सॉसबरोबर शक्यतो नका खाऊ. जे वेट लॉस करत असतील ते दह्याबरोबर खाऊ शकतात. दह्याबरोबर हे खूप छान लागतं, लोण्याबरोबरही खूप छान लागतं. तर आपलं इथे खमंग असं पौष्टिक नाचणीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.